Shriswamisamarth महाराज की जय. श्री Gurucharitra प्रताप अनंत गोगावले लिखित अध्याय छत्तीसावा. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. नामधारक वदे सिद्धाचे चरणी, विनवी कर जोडुनी, पुढे काय घडले सांगावे विस्तारुणी. ज्ञानामृत आम्हा द्यावे. सिद्ध म्हणे महिमा ऐकेक सांगता, विस्तार होईल बहुता, अवतार असे श्रीहरीचा साक्षाता, कवन वर्णू शके. विप्र एक होता गाणगापुरात, परान्न नसे घेत. भक्त प्रतिदिनी मिष्टान्न घालिती ग्रामात, समस्त स्त्रियांसह भोजन करीती. तव पत्नी खिन्न होऊनी मानसी आली ग्रामात, समस्त नृसिंह सरस्वती पासी. वदे सांगावे पतीसी जावे भोजनासी. गुरुप्रिय विप्रा घेती बोलावुनी, म्हणती जा हिला घेऊनी, वासना असे तिचे मनी पुरवावी तुवा. भोजना करिता समयासी विपरीत दिसे पत्नीसी, श्वान डुक्कर येऊनी पानासी जेवित होते यथेच्छ. परान्नाची इच्छा गेली, विप्राची निष्ठा राहिली. वदती गुरु स्त्रियेची वासना गेली, आता चिंता नको मानसी. श्री गुरु म्हणती सांगेन तुजसी, एखाद्या न मिळेल कोणी भोजनासी, तेथे न जासी, घडेल ते पाप. तव विप्र पुसे गुरुसी, अन्न घ्यावे कवनापासी, निरोपावे आम्हासी उपयुक्त होईल आयुष्यात. श्री गुरु वदती त्यासी, अन्न घ्यावे गुरुगृहासी, साधू संत श्वशुरासी अन्न घ्यावे आनंदेसी. करावे गायत्री जपन दोष जाती निघून, कोठे अन्न न घ्यावे सांगीन ऐक तू एकचित्ते. पुत्रासी कष्ट देती धन लोभी जे असती, गर्विष्ठ परनिंदा जे करती, अन्न वर्जावे अशे घरी. क्रोधी जो असे, स्त्रियेसी टाकून पुरुष राहतसे, तामसी वृत्ती धरीतसे, अन्न तुमे घेऊ नये. पुत्र पित्यासी सोडूनी राहे, निर्दयी क्रूर पापी जो आहे, खोटे बोले चोरी करे, अशा घरी जेवू नये. मद्यपान जो करी, भक्ती नाही ज्याचे घरी, असती जे अतिनिष्ठुरी, तेथे जेवू नये. अनिती अधर्म करी, विश्वासघातकी घरी, असेल दुराचारी, जेवू नये अशा स्थानी. स्त्री मारक गो ब्राह्मण वध करिता, गुरु माता पिता त्यागिता, सज्जनासी द्वेषिता, न जेवावे त्या घरी. न करी दानधर्म जाण, असून गृहस्थ धर्मी आपण, अन्नाचे करी दूषण, न जेवावे अशा घरी. कन्येच्या घरासी जाऊ नये भोजनासी, संतती झाली या कन्येसी, मग जावे जेवाया. विप्र विनवी गुरुसी, निरोपावे जी आचार धर्मासी, विनवितो परी येसी सांगावे कृपे करुनी. पूर्वी नैमिषारण्ये ऋषी तप करीती, पराशर ऋषी तेथे येती, सकल ऋषी त्यासी वंदिती, म्हणती आचार धर्म सांगावा. पराशर वदे ऋषींसी, सांगतो आचार धर्मासी, उठावे ब्राह्मण मुहूर्तासी, श्री गुरुस्मरण करावे, नवग्रह नारद स्मरावे, सिद्धयोगी सप्त समुद्र आठवावे, पितृदेवतांचे स्मरण करावे. सप्तऋषी सप्त द्वीप सप्त भुवनांचे नाम घ्यावे. उठावे मग शयनाहुनी करावी आचमने दोन्ही. सांगावे आचमन विधी वदे पराशर मुनी. कोणत्या समयी करणे निजता उठता दोन्ही वेळी. स्नानापूर्वी व नंतर दोन्ही काळी. वाईट देखिता डोळी दोन आचमने करुनी शुद्ध व्हावे. भोजनपूर्वी व नंतर. जांभई शिंकल्यावर लघुशंका शौचास गेल्यावर आचमन करीत जावे. आहे आचमन विधी ऐसी श्री गुरु सांगती भक्तांसी. जे जन करीती भक्तीसी त्यांचे घरी न राहील दैन्य. आता सांगतो विधान करण्या दंतधावन. दंतधावन करण्या काष्ठ आण नैऋत्य दिशे मग टाकावे काष्ठ. करावे मग प्रातःस्नान तेने होई आयुष्यवर्धन. स्नान असे सर्व साधन तेजोबल प्राप्त होतसे. स्नाना स्नानाने होई दुःख स्वप्नांचा नाश दैवते सर्व होती वश. शोक दारिद्र्य चिंता न राहती शेष ऐसे स्नान महात्म्य. असे पवित्र उदक होता अग्निसंपर्क होईल पवित्र अधिक हेची गृहस्थाश्रमासी योग्य. उष्णोदकात शीतोदक करावे मिश्रित. सूर्याभिमुखी स्नान करीत सदा मौन असावे. प्रथम घ्यावे शीतोदक नंतर घालावे उष्णोदक. अवधूत मंत्र जपा आणिक स्मरण करावे गंगेसी. सांगतो आता वस्त्राचे विधान ऐका सारे जन. वस्त्र ओले जाण नेसू नये. गृहस्थाने शक्यतो श्वेत वस्त्रे नेसावी. नंतर स्वामींची विभूती लावावी विष्णू नामे घ्यावी. ललाटस्थानी केशव म्हणा विभूती नसेल जरी गोपीचंदन लावावे परी. नखासी लावू नये तरी महापातक घडतसे. पराशरासी ऋषी पुसती मग संध्याविधी सांगती. जप गायत्री मंत्राच करीती बसावे आसनावरी. सूर्यासवे युद्धासी येते राक्षस नित्यासी म्हणून अर्घ्य द्यावे सूर्यासी. पराभवती राक्षस आता जप करावा स्थानासी सांगतो तुम्हासी. श्री गुरु सांगती भक्तासी एक चित्ते ऐकावे. जप घरी करिता एक फळ बाहेर द्विगुण फळ शतकोटी फळ जप करिता हरिजवळ जाती पळोन पापे. ध्यान करा गायत्री मंत्र आहे अत्यंत पवित्र हंस वाहन असे गायत्रीचे स्वरूप. ऐका एक चित्ते परियेसा गायत्री जप प्रशंसा. अक्षरे असती दोन जाती पापे हरोनी जप अक्षरे दोन जकार जन्मा विच्छेदून पकार टाकी पापा नाशून ऐसे महात्म्य असे. ऐसा मंत्र जपेल निर्धाराने करेल चिंतिले फळ जा पावेल जप महात्म्य अति असे. सहस्र फळ प्रवाळ माळा दहा सहस्र स्फटिक माळा रुद्राक्ष अनंत फळा करावा जप नित्य काळा. मेरुमणी नुलंघी जे जप करिता पाप होतसे उल्लंघिता. याचे भान ठेवता जप करावा. विधियुक्त तर्पण करावे. दर् दर्भभूमीवरी ठेवावे तर्पणा मुख्य उदक आणावे. श्री गुरु वदती भक्तासी तर्पण करिता पातके नासती रोग न पीडिती अपमृत्यू न येती न बाधी ग्रहपीडा. इति Shriswamisamarth शिष्य प्रतापानंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्ध नामधारक संवादे आणि आह्निकनिरूपण नाम षडत्रिशोऽध्यायः, ओवी संख्या सहाशे तेवीस. Shriswamisamarth महाराज की जय. नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री Gurucharitra पोथीचं पारायण किंवा वाचन करण्याचा मागता मागचा केवळ हा हेतू आहे की असे काही स्वामी भक्त, गुरुभक्त आहेत ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही, परंतु त्यांना ह्याच्यातले Adhyay जाणून घ्यायचे आहेत. आणि काही असे भक्त आहेत जे ऐकू शकत नाहीत, वाचू शकत नाहीत, पण त्यांना ऐकायची मात्र इच्छा आहे. किंवा मग असे काही भक्त असतील जे परदेशात राहतात, त्यांच्याकडे पोथी नाही आहे, परंतु त्यांना स्वतःला वाचन करायचे आहेत. तर तशा भक्तांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही पॉज करून स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील वाचन किंवा पारायण करू शकता. त्यामुळे पोथी वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. हा छोटासा प्रयत्न करण्यात येत आहे त्या स्वामी भक्तांसाठी. तुम्हाला इतर काही स्वामींना घेऊन काही Adhyay पाहायचे असतील, वाचायचे असतील, ऐकायचे असतील तर Shriswamisamarth पोथी वाचन असं एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही Shriswamisamarth पोथी ह्याचं हे देखील बघू शकता किंवा सा-, चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला पोथी असेल तर ती सुद्धा तिथे आहे अवेलेबल. त्यामुळे तुमच्या ह्या सपोर्टबद्दल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you so much. असंच सपोर्ट करत राहा आणि पुढच्या अध्यायासाठी भेटूयात पुढच्या गुरुवारी. Shriswamisamarth महाराज की जय.